नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. ती प्रसन्न हसली. हेच उत्तर आम्हाला अपेक्षित होतं. ती पुन्हा कालिदासांच्या निकट येऊ लागली. तसं कालिदास म्हणाले, देवी पुढे येऊ नका. आपण आम्हाला गुरुस्थानी आहात. आपण आमच्या गुरु आहात. आम्हाला तुमची चरणवंदना घेऊ द्या. ती एकदम स्तब्ध झाली. क्षणभर सुचेना. आर्य कालिदास आहोत आम्ही आणि महाकवी राजकवी या उपाधी लावल्यामुळे अज्ञानी मातृगुप्ताला आपल्यामुळे मिळाल्या. देवी, तुम्ही आम्हाला ज्ञानावरून बोललात. आम्ही निरक्षर अज्ञानी आहोत याची तीव्र जाणीव झाली. सत्य सांगायचं झालं तर आमचा आम्हाला अत्यंत क्रोध आला होता. आम्हाला इथे कुमारसेन आणि राजपुरोहित यांनी आणलं होतं. वस्तुतः त्यांचेही मनपूर्वक ऋणी आहोत. त्यांच्यामुळे आम्ही तुमच्यापर्यंत आलो. देवी, आम्ही इथून निघालो क्रोधात, वेत्रवतीच्या वेगवान प्रवाहात स्वतःला समर्पित करायला. परंतु वेत्रवतीने किनाऱ्यावर आणलं. काली मंदिरात आम्हाला आदिवासींनी आणलं. सरस्वती आश्रमात आम्ही विद्याग्रहण केली. उज्जैनीच्या सम्राट चंद्रगुप्तांच्या राजसभेत मंत्री म्हणून कार्यरत होतो आणि त्यांच्याचमुळे आर्यावर्त पाहता आला. देवी, आमच्या संपूर्ण सफलतेचे कारण तुम्ही आहात. तुम्ही आमच्या गुरु आहात. गुरुदक्षिणा म्हणून आम्ही आमचे सर्व लिखित ग्रंथ आपल्या चरणी समर्पित करतो आहोत. उज्जैनीहून येताना आमच्या ग्रंथांच्या प्रतिलिपी आम्ही आणल्या होत्या. दालनात आमचा सेवक आहे. ते कक्षाबाहेर गेले. सेवकाला त्यांनी ग्रंथ आणायला सांगितले. त्यांनी ते ग्रंथ तिच्या चरणावर ठेवणार तोच अत्यंत व्यथित होऊन म्हणाली, आर्य, आपण जीवनात सर्व प्राप्त केलं. आम्ही प्राप्त केलं तो आमचा भ्रम होता. आम्ही सर्वस्वच गमावलंय. इतकी वर्ष व्यतीत केली ती अहंकारात. आज आमचा अहंकार संपला, परंतु आयुष्यातला पूर्ण आनंद घेऊन आम्ही तृप्त नाही तर रिक्त झालोय. आर्य कालिदास, तुम्ही यशस्वी झालात आम्हाला देवत्व देऊन. आम्ही शून्य झालोत सारं काही मिळवून. दोन्ही हात जोडून त्यांनी तिला नमस्कार केला. रेशमी वस्त्रात बांधलेले सर्व ग्रंथ तिच्या चरणाशी ठेवले. तिच्या नेत्रातून आता आकाशच कोसळत होतं. कधीचे भरून आलेले कृष्णमेघ आता अनिवार्य वेगाने नेत्रातून प्रवाहित होत होते. शब्द मौन झाले होते. संपूर्ण आयुष्याचा प्रवासच आता समाप्त झाला होता. समोरचा मार्ग धूसर होता. प्राणपणाने जपलेला अहंकार आज शून्य झाला होता. सीतेप्रमाणे आता धरतीने आपल्याला उदरात घ्यावं, आपलं लज्जित मुख कुणालाही दाखवू नये, दिसू नये असं तिला वाटलं. आम्ही आपल्या आदेशाप्रमाणे निघतो. तसंच आम्ही गुरुदक्षिणा द्यायलाही आलो होतो. एकलव्याची परीक्षा इथे संपली. अश्वत्थाम्याचा घावही इथे संपला. मनात असलेल्या विचारांचं कुरुक्षेत्र इथेच संपलं. आज आम्ही परिपूर्ण संपूर्ण झालोत, प्रसन्न झालो. आता कुठेही काहीही प्राप्त करायचं नाही देवी. येतो आम्ही. परिपूर्ण झालेल्या या शिष्याला आशीर्वाद द्यावा. स्वतःला सावरत ती म्हणाली, शुभास्ते पंथानाम संतु.
ते निघाले. द्वारापर्यंतही ती जाऊ शकली नाही. स्तंभासारखी निश्चल उभी राहिली. कालिदासांनी मागे वळून पाहिलं नाही. ते प्रासादाच्या बाहेर आले. आपल्या रथात बसले. रथ अतिथीगृहाजवळ थांबला. मन निर्विकार होतं. तरीही दोन ऋणं अद्याप बाकी होती. ते आसनावर बसले. भोजपत्र समोर घेतलं. त्यांनी लिहिलं, आर्यावर्ताचे सम्राट चंद्रगुप्त, आमचे ज्येष्ठ बंधू, मार्गदर्शक आणि हितचिंतक, कृतानेक दंडवत. त्यांनी संपूर्ण इतिवृत्त त्यात लिहिलं. अखेर लिहिलं, महाराज, आमच्या जीवनाची सार्थकता झाली. आम्ही केलं ते आमच्या मनात नित्य वास्तव्याला असले असणाऱ्या तुम्हाला हे सारं अपेक्षित असणार, म्हणून राजकवी या उपाधीने सन्मानितही केलं असणार. आयुष्यभर आपण युद्धक्षेत्रावर युद्ध केलीत. आर्यावर्तात एकसंधता लाभावी, एकसूत्रता यावी, संस्कृत या देववाणीला प्रमाण मानलीत. आर्यावर्त सबल ओजस्वी व्हावा म्हणून, आणि ते साध्य झाल्यावर आपण युवराज कुमारांना राज्याभिषेक करणार, निवृत्त होऊन वानप्रस्थास जाणार, हेच आपण बोलला होतात. आमचंही युद्ध आता संपलंय. आम्ही रिक्त नाही, संपूर्ण झालो. जीवनाचा पूर्ण विराम हा पुढच्या जीवनाची सुरुवात करते. तशी सुरुवात कालिदासाची होणार नाही, परंतु एक मात्र निश्चित, कालिदास अमर राहील आपल्या शब्दातून, असं आपण म्हणालात. त्याची प्रचिती पुढचा काळच निश्चित करेल. परंतु आज सफल संपूर्ण झाली आहे जीवनकथा. या प्रसंगी आपलं स्मरण होणं स्वाभाविक आहे. इथे असतात तर दृढ आलिंगनात बद्ध करीत आपण म्हणाला असतात, कालिदास विजय झाला तुमचा. परंतु तुम्ही असं विद्वत्वतीला गुरुत्व द्याल अशी किंचितही कल्पना केली नव्हती. अनपेक्षित आणि विलक्षण करून गेलात तुम्ही. जीवनभराची साधना तिला अर्पण करणारे कालिदास तुम्ही अनन्य आहात, धन्य आहात, हे शब्द आम्हाला ऐकू येत आहेत. आपला स्नेहल स्पर्श जाणवतोय. महाराज, आपणही ज्येष्ठ बंधूंप्रमाणे आमच्यावर अत्याधिक स्नेह केलात. आमच्यावर संपूर्ण विश्वास ठेवत अंतरंगातल्या कथा आणि व्यथा सांगितल्यात. क्षणभर विचार करताना वाटतं, इतका विश्वास तुम्ही कसा ठेवलात? आम्ही लोकप्रिय झालो यात विशेष काही नव्हतं महाराज, कारण तुम्ही आमच्या प्रत्येक कृतीचं समर्थन केलं. चातुर्य कथांनी लोकरंजन झालं, याचं कारणही तुम्हीच. तुमच्याकडून अनेक गुण आम्ही आत्मसात केले, तरीही इथे पत्र लिहिता येणार नव्हतं. आणि विदिशा नगरीतल्या राजकन्येचं विद्वत्वतीकडे काय झालं असेल ही उत्सुकता तुम्हाला असणारच, म्हणून हे पत्र लिहिलंय. तुम्ही मगधला पाटलीपुत्रला असाल म्हणून हे पत्र इतिवृत्तः. त्यांनी पत्र पूर्ण केलं. रक्तवर्णीय रेशमी वस्त्रात लिहायला सुरुवात केली. प्रियतमा सुखदा शुभदा मधुलिका.
सस्नेह मधुलिका, एक मधुर स्वप्न म्हणून तुम्ही आमच्या आयुष्यात आलीस. सर्व स्वप्नांचे वास्तव रंग आम्ही अनुभवले. प्रत्येक संवेदना सजीव केल्या. आम्ही कोण, कुठले, पूर्वेतिहास काय विचारणा न करता तुझ्यासारख्या विदुषी गणिकेनं आमच्यावर संपूर्ण विश्वास ठेवून स्वतःला समर्पित करावं अशी अनन्य स्त्री आम्ही तरी पाहिली नाही. आम्ही आलो केवळ मनोरंजनासाठी. गणिकेकडून अपेक्षा तरी काय असणार? समाजाची धारणा तशीच असते. तिचं विद्वत्व कार्य पाहत नाहीत. पाहिला जातो कमनीय देह. आमच्यासारख्या अतृप्त युवकानं हेच पाहिलं. पाहिल्यावर जे अनुभवलं ते विलक्षण होतं. तुझा स्वर्गीय स्वर, वीणा वादन, तुझा विद्याभ्यास, तुझा पदन्यास, तुझा आविर्भाव, नृत्याचं सादरीकरण हलके हलके मनात शिरत होतं. तू आमच्या हृदयात येऊ लागलीस नित्यवस्तीसाठी. काही काळच तू हृदयस्थ झाली. आम्हालाही स्वस्थता, शांतता मिळावी हा तुझा जीवनध्यास झाला. पूर्वीचं आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही आणि पुन्हा आमचं आगमन झाल्यावर तुझ्या प्रासादात आमच्याशिवाय कुणी आलं नाही. एकनिष्ठता हा तुझा नंतर स्वभाव झाला. आम्ही देहानं तुझं झालो, मनाने झालो, तुझ्या गुणांचा एक एक पदर धरून उलगडत गेलो. साक्षात सर्व गुणसंपन्न, शालीन, सात्विक अशा एका स्त्रीचं रूप आम्हाला दिसलं. जे दिसलं ते रूप आम्ही आमच्या जीवनाला परिपूर्णता आणली आणि गणिका म्हणून समाजात सन्माननीय असणारी मधुलिका आमची आहे याचा मनातून अभिमान वाटला. आयुष्यात दोनच व्यक्ती आमच्या हृदयात वस्तीला आहेत. एक आहेत सम्राट चंद्रगुप्त आणि दुसरी तू. सम्राट चंद्रगुप्तांना आम्ही एक दिवस आमचा पूर्वेतिहास सांगितला. तो तू कधी विचारला नाहीस आणि विचारला असता तर आम्ही सांगणार नव्हतोच. एकदा तू जाणून घेण्याचं विचारल्याचं स्मरण झालं तेव्हा म्हटलं कथन करू संधी आल्यावर. पुढे तू विचारलं नाहीस, आम्ही सांगणारही नव्हतोच. पण आज सांगणार आहे आमची जीवनकथा. आणि कालिदासांनी आपली जीवनकथा लिहिली. पुढे लिहिलं, मधुलिका प्रियतमे सखी, तू आमची आहेस, आमचीच असशील. आता आम्हाला अन्य काही नको सखे. जीवनाची पूर्तता झाली. एका स्त्रीनं ज्ञानसंपत्ती दिली, एक स्त्री जीवनाचं प्रयोजन झाली, एका स्त्रीकडून जीवनाचा अर्थ समजून घेतला. देहात असणारं मन आणि मनात असलेला देह तुम्ही दोन्ही जागृत केले सखे. मधुलिके केवळ तूच. अनेक भार्या असण्याची समाजमान्यता मी नाकारली मनातून, तुझाच अंगीकार केला मनातून, परंतु पत्नीत्वाचं स्थान तुला देऊ शकलो नाही. परंतु आता आम्ही मुक्त आहोत मधुलिके, इतके मुक्त की त्याच क्षणी निरभ्र आकाश आमचं आयुष्य झालं. क्षितिजावरचे सारे रंग घेऊन वसंत ऋतू आमच्या मनात आला. कृष्ण मेघातल्या धारांनी विचारलं, आता काय हवंय कालिदास? वृक्षलतांनी येऊन विचारलं, आता आणखी काय हवंय तुला? प्रभातीची उषा, मावळतीची संध्या दोघीही उभ्या झाल्या. विचारलं, मातृगुप्त आता काय हवंय तुला? काय हवं तर तुला? मधुलिके काय मागावं आता? त्यांच्या नेत्रातून अविरत ओघळणाऱ्या अश्रूंनी शब्दाक्षर धूसर झाली. त्यांनी उत्तरीयाने अश्रू पुसत स्वतःला सावरलं. दोन पत्रांवर नावं टाकून सेवकाला देताना सांगितलं, प्रथम मगधला जावं. महाराज पाटलीपुत्राला आहेत. येताना रथ इथे आणलास की आम्ही तुमच्यासह उज्जैनीला परतू. सेवक क्षणभर विचारात पडला. उज्जैनीला जायचंच आहे तर तिथलं पत्र आत्ता कशाला? परंतु काही बोलला नाही. माध्यान्ह आता पश्चिमेकडे सरकत होती. आता राजवेश न घालता साध्या वेशात बाहेर पडले. कोणत्या दिशेला मंदसोर आहे, कोणत्या दिशेला शिवमंदिर, काही स्मरेना. वेत्रवती नदीतून पलीकडे आपल्या गावचा रस्ता होता, अरण्यातून होता, त्यांना स्मरेना. क्षणात आपण का कुठे चाललो हेही स्मरेना. मनात विचारांची शून्यता होती, जीवनाची परिपूर्णता होती. आनंदाचे प्रसन्नतेचे प्रवाह मनातून प्रवाहित झाले होते. आता ते श्रीराम होते. शरयू नदीऐवजी वेत्रवती नदीच्या मार्गाने निघाले. ह्याच वेत्रवतीने त्यांना जीवन दिलं, सरस्वती आश्रमात पोचवलं. ह्याच वेत्रवतीच्या प्रवासा प्रवाहातून प्रवास करीत समाजजीवन अनुभवलं. एक मार्ग अरण्याचा, एक मार्ग मंदसोरचा, एक मार्ग शिवमंदिराचा. कुठून जायचं, कसं जायचं, अशा विचारात वेत्रवतीच्या जलात उतरले. सायंकालीन रंग आता गडद होण्याच्या आतच पौर्णिमेचा चंद्र पूर्व क्षितिजावर प्रगटला होता. वेत्रवती आनंदात लहरीतून लहरीतून वेगाने प्रवाहित होऊ लागली. कालिदास चालतच होते. कंठापर्यंत जलातल्या लहरी पोचल्या तेव्हा बालकाला हातावर जोजवावं अशा लहरी त्यांना घेऊन प्रवाहित होत होत्या. कालिदासांच्या नेत्रात पौर्णिमेचा प्रकाश होता. त्या प्रकाशात त्यांना अनंत आकाशाच्या पलीकडे असलेलं महाद्वार दिसलं. कुणाचं असावं हे महाद्वार? ते विचारात मग्न होते. वेत्रवती अपार गतीने प्रवाहित झाली होती. कालिदास आपल्या कल्पनेत विहरत होते, आनंदाने, प्रसन्नतेने. इति श्री कालिदास कथा. मनातून ते अधेमधे लिहित होते, परंतु नेमकं आकलन होण्याच्या पलीकडे ते गेले होते. शुभम भवतु. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते, आपला निरोप घेते. शुभम भवतु. श्रीकृष्णार्पणमस्तु.